नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. ही प्रॉपर्टी आहे एका फ्लॅटच्या स्वरूपात आणि या फ्लॅटचं लोकेशन आहे अर्जुन नगर परिसर. या फ्लॅटची किंमत बत्तीस लाख रुपये इतकी आहे. हा two B H K flat आहे आणि या फ्लॅट सिस्टीममध्ये जवळपास दोन लिफ्ट आहे. तर चला बघूया फ्लॅट कसा आहे. तर फ्लॅटच्या आतमध्ये आलो असतो, हा हॉल आहे विथ पी ओ पी आहे, बघू शकता. हॉललाच लागून असलेलं किचन आहे, हॉल अटॅच किचन आहे. यामध्ये बघू शकता किचनमध्ये किचन ट्रॉली आहे. किचन वट्यावरती जवळपास चार ते पाच फूट टाईल्स बसवलेले आहे. किचन वट्यावरती एक खिडकी आहे विथ पी ओ पी आणि किचनला लागून असलेली बाल्कनी. सुंदर असं अमरावती शहर या व्हिडिओमध्ये तुम्ही बघत आहे फ्लॅट सिस्टीममधून. तर अशा प्रकारे with P O P kitchen, kitchen basin आहे या ठिकाणी. हॉल आणि किचन अटॅच आहे आणि हॉललाच लागून असलेलं एक बेडरूम आहे, जे की बाल्कनी आहे. यामध्ये पण विथ पी ओ पी आहे, पण यामध्ये मास्टर बेडरूम अटॅच नाही आहे. नेक्स्ट मास्टर बेडरूम आहे. हे कॉमन संडास बाथरूम आहे. हा वॉशिंग एरिया जे की भारतीय पद्धतीचा आहे आणि हे सेकंड बेडरूम आहे जे पी ओ पी केलेलं आहे आणि याला लागून संडास बाथरूम अटॅच आहे. यामध्ये बघू शकता, जो की भारतीय पद्धतीचा आहे आणि यामध्ये एक बाल्कनी आहे. अशा प्रकारे two B H K flat आहे हा. याची किंमत बत्तीस लाख रुपये इतकी ठेवली आहे. याचं लोकेशन कैलासनगर अमरावती आहे. ज्यांना कोणाला हा फ्लॅट फ्लॅट विकत घ्यायचा आहे त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा.